diploma करायचा की 11वी 12वी सायन्स करून नंतर इंजिनिअरला ॲडमिशन घ्यायचं, याविषयी जर तुमच्या मनामध्ये गोंधळ निर्माण झाला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, जर तुम्ही 10वी पूर्ण झाला असाल तर तुम्हाला कन्फ्युजन असेल की 10वीनंतर तुम्ही diploma घ्यायचा की 11वी 12वी करून त्यानंतर इंजिनिअरिंग घ्यायची, याविषयी सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशीच माहिती तुम्हाला मिळत राहील आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपण वेळ वाया न घालवता लगेच पाहूया की तुम्ही काय करायला हवे. तर मित्रांनो, तुम्ही आता diploma म्हणजेच करायचा विचार करत असाल आणि आत्ताच तुम्ही 10वीसुद्धा उत्तीर्ण झाला असाल, तुमच्याकडे खूप कन्फ्युजन झाले असेल, कारण काही मित्र बोलत असतील की diploma करायचा, काही जण बोलत असेल 11वी 12वी सायन्स करायचं, त्यानंतर इंजिनिअरिंग करायचं, असा खूप सारा गोंधळ तुमच्या मनामध्ये निर्माण झाला असेल. बरोबरच तुमचे आई-वडील, तुमचे पॅरेंट्ससुद्धा काहीतरी वेगळंच बोलत असतील आणि तुमचा विचार काहीतरी वेगळाच असेल. या सर्वांच्यामध्ये जर तुम्ही कन्फ्यूज असाल तर तुम्हाला सर्व माहिती मी इथे देतो की तुम्ही diploma केल्यानंतर काय फायदे असू शकतात, diploma केल्यानंतर काय तोटे असू शकतात, म्हणजे 10वीनंतर जर तुम्ही diploma केला तर काय फायदे आणि तोटे असू शकतात, तसेच 12वीनंतर जर तुम्ही सायन्स केले आणि त्यानंतर तुम्ही इंजिनिअरिंग करत असाल तर तुम्हाला काय फायदे भेटू शकतात, याविषयीची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपण पाहूया जर तुम्ही 10वीनंतर diploma ला ॲडमिशन घेतलं तर काय होऊ शकतं. आता तुम्हाला दोन्हीमध्ये कम्पेअर करून दाखवतो. सर्वात अगोदर जर तुम्ही 10वीनंतर diploma ला ॲडमिशन घेतलं तर काय होतं मित्रांनो, diploma हा 3 वर्षाचा एक कोर्स आहे, बरोबर. diploma हा एक 3 वर्षाचा कोर्स आहे. तो केल्यानंतर तुम्हाला उत्तीर्ण झाल्यानंतर तुम्हाला डिग्रीला म्हणजेच इंजिनिअरिंगला डायरेक्ट सेकंड इयरला ॲडमिशन भेटतं, डायरेक्ट सेकंड इयरला ॲडमिशन भेटतं. म्हणजेच काय होतं मित्रांनो, 4 वर्षाची जी इंजिनिअरिंग असते त्याच्या दुसऱ्या वर्षाला तुम्हाला तिथे ॲडमिशन भेटतं diploma केल्यानंतर. आता diploma करण्यासाठी तुम्ही घातलेले आहे 3 वर्ष, म्हणजे तुम्हाला वेळ लागलेला आहे 3 वर्षाचा. त्यानंतर तुम्ही डायरेक्ट सेकंड इयरला जरी इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं तरी तुम्हाला तिथे सेकंड इयर, थर्ड इयर आणि फोर्थ इयर असे इंजिनिअरिंगचे 3 वर्ष तुम्हाला तिथे द्यावे लागतील. म्हणजे diploma चे 3 वर्ष आणि इंजिनिअरिंगचे 3 वर्ष असे मिळून तुमचे किती झाले, 6 वर्ष. पूर्ण इंजिनिअरिंग कंप्लीट करण्यासाठी तुम्हाला किती वर्ष लागले, 6 वर्ष. तेच जर तुम्ही 10वीनंतर 11वी 12वी सायन्स केलं, ओके, त्यानंतर जर तुम्ही इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं तर काय होईल, 11वी 12वी सायन्स केल्यामुळे तिथे तुमचे 2 वर्ष लागले, 11वी 12वी, ओके. आता तुम्ही त्यानंतर काय करत आहात, डिग्रीला ॲडमिशन घेत आहात, म्हणजे डायरेक्ट इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेत आहात, first year, second year, third year, fourth year अशा प्रकारे तुम्ही इंजिनिअरिंग पूर्ण कराल. आता 11वी 12वीचे 2 वर्ष आणि इंजिनिअरिंगचे 4 वर्ष जर तुम्ही याची बेरीज केली तर इथेही 6 वर्ष लागतात. म्हणजे तुम्हाला diploma करून जरी इंजिनिअरिंग पूर्ण करायची असेल किंवा 11वी 12वी सायन्स करून जरीही इंजिनिअरिंग पूर्ण करायची असेल तरी दोन्हीकडे वेळ सेमच लागतो. ओके, म्हणजे वेळेमध्ये काहीही फरक पडणार नाही. ओके, तर आता दुसरी गोष्ट पाहूया, ती म्हणजे 11वी 12वी म्हणजेच कसं असतं की खूप सारा सगळ्यात मोठा ड्रॉबॅक म्हणजे डिसॲडव्हान्टेज जिथं तोटा आहे तो मी तुम्हाला सांगतो diploma केल्यानंतर. ओके, आता काय होतं, अगोदर तुम्हाला सांगतो, 11वी 12वी जर सायन्स तुम्ही केलं आणि त्यानंतर इंजिनिअरिंग केली, एखाद्या इंजिनिअरिंग कॉलेज जात असाल तर तिथे फर्स्ट इयरला 60 जागा असतील. ठीक आहे, म्हणजे 60 विद्यार्थी नवीन येणार आहेत त्या कॉलेजला इंजिनिअरिंगसाठी. तेच जर तुम्ही diploma केला, 3 वर्षाचा diploma, आणि त्यानंतर इंजिनिअरला जात असाल डायरेक्ट सेकंड इयरला, तर मित्रांनो इथे एक नियम आहे, तो म्हणजे एक्झिस्टिंग बॅच, जी बॅच ऑलरेडी फर्स्ट इयर करून सेकंड इयरमध्ये आलेली असती त्या बॅचमध्ये जेवढे विद्यार्थी असतात त्याच्या 10% जागा ह्या डायरेक्ट सेकंड इयर विद्यार्थ्यांसाठी असतात. म्हणजे जर 60 विद्यार्थी आले असतील फर्स्ट इयरमधून सेकंड इयरला आणि तुम्ही काय करणार आहात, डिप्लोमानंतर डायरेक्ट सेकंड इयरच्या क्लासमध्ये बसणार आहात, त्याच्यामुळे तिथे फक्त तुम्हाला 6 जागा असणार आहेत डायरेक्ट सेकंड इयरच्या विद्यार्थ्यांसाठी. आता इथे काय झालं की कॉम्पिटिशन खूप वाढली. डिप्लोमाचे खूप सारे विद्यार्थी असतील ज्यांना डायरेक्ट सेकंड इयरचं ॲडमिशन घ्यायचं आहे, परंतु तिथे फक्त 6 जागा आहेत एका क्लासमध्ये. तर यामध्ये तुम्हाला काय झालं, कॉम्पिटिशन वाढली, तुम्हाला खूप सारे पर्सेंटेज लागतील, 98-99% तुम्हाला एवढे लागतील. तर ह्या केसमध्ये काय झालं की तुम्हाला चांगल्या कॉलेजने ॲडमिशन भेटणे इम्पॉसिबल नाही बोलता येणार, पण कठीण झालं, अवघड झालं. इंजिनिअरिंगचा एक नियम खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो, तो म्हणजे तुम्ही अशा कॉलेजला ॲडमिशन घ्या जे कॉलेज रेप्युटेड आहे, तुम्हाला 4 वर्ष इंजिनिअरिंग करण्यामध्ये मजा येईल. आणि सर्वात महत्त्वाची ती गोष्ट म्हणजे 4 वर्षाची इंजिनिअरिंग पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला त्या कॉलेजला जॉब मिळाला पाहिजे, म्हणजे त्या कॉलेजला प्लेसमेंट येणे खूप गरजेचे आहे, जेणेकरून 4 वर्षाची इंजिनिअरिंग पूर्ण केल्यानंतर तुमच्याकडे एक जॉब असणे गरजेचे आहे जो तुम्हाला प्लेसमेंट थ्रू मिळाला असेल. इंजिनिअरिंग तुम्ही कोणत्याही कॉलेजला करू शकता, तुमच्या गावामध्ये एखादं कॉलेज असेल तिथेही इंजिनिअरिंग करू शकता, परंतु इम्पॉर्टंट काय आहे, आपण कोणत्या गोष्टीसाठी इंजिनिअरिंग करत आहोत ते म्हणजे जॉबसाठी. जर तुम्हाला ते कॉलेज जॉबच देत नसेल, प्लेसमेंटच देत नसेल, तर तुम्ही त्या कॉलेजला जाऊन काय फायदा आहे का, तर नाही. त्यामुळे डिप्लोमानंतर जर तुम्ही इंजिनिअरिंग जायचा विचार करत असाल तर कॉम्पिटिशन खूप आहे. खूप चांगल्या कॉलेजला जर तुम्हाला जायचं असेल तर खूप टॉप मार्क पाहिजे असतात, 99, 98, 95च्या पुढे जर तुम्हाला मार्क असतील तर खूप टॉपच्या कॉलेजला तुम्ही जाऊ शकता. तेच तुम्ही 12वीनंतर जर इंजिनिअरला जात असाल तर तुम्हाला इंजिनिअरला ॲडमिशन घेणे जरा सोपं असेल, कारण खूप सारे तिथं जागा असतील. आता अजून एक तुम्हाला सांगतो, आता ते म्हणजे जर तुम्ही डायरेक्ट सेकंड इयर म्हणजे डायरेक्ट सेकंड इयर इंजिनिअरला जायचा विचार करत असाल तो diploma करून, म्हणजे diploma जर तुम्ही केला, आता खूप इथं काही विद्यार्थ्यांचं कसं असतं की काही विद्यार्थ्यांना त्यांना लवकर जॉब हवा असतो, म्हणजे त्यांना 11वी 12वी त्यानंतर 4 वर्षाची इंजिनिअरिंग म्हणजे 6 वर्षानंतर जॉब मिळेल असं नको असतं, त्यांना 2-3 वर्षाचा एक कोर्स करून जॉब पाहिजे असतो. त्या केसमध्ये तुम्ही diploma करून एखादा जॉब घेऊ शकता.
परंतु एक गोष्ट आहे ती म्हणजे diploma केल्यानंतर चांगला जॉब भेटतो असं नाही. म्हणजे diploma हे एक छोटासा कोर्स आहे, त्यानंतर मिळणारा जॉबसुद्धा एक डिसेंट असतो जिथे तुम्ही जॉब करू शकता. खूप चांगलं पॅकेज आपण नाही बोलू शकत, परंतु एक जॉब आपलं तुम्हाला मिळू शकतो. जर तुमची घरची परिस्थिती चांगली नसेल, तुम्हाला लवकर जॉब पाहिजे असेल दहावीनंतर, तर तुम्ही diploma करून जॉब करू शकता आणि तुम्ही डिग्री न करता जॉब करू शकता. आता एक खूप मोठी गोष्ट ती म्हणजे जर तुम्ही 11वी 12 आता एक असते एखाद्या इंजिनिअरिंग कॉलेजला जायचं आहे तर तुम्हाला तिथे एक कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असते, ती म्हणजे CET, JEE वगैरे, MHT CET वगैरे ह्या मेडिकल झाल्या, पण CET आणि JEE या दोन प्रश्न झाल्या. आता जर तुम्ही 11वी 12वीनंतर इंजिनिअरला जाणार असाल तर तुम्हाला तिथे द्यावी लागते CET, जी खूप हार्ड असते असं विद्यार्थी बोलतात. नक्कीच हार्ड नक्कीच असते, परंतु तिथून तुम्हाला जर CET झाली तर तुम्हाला कोणत्या ना कोणत्या एखाद्या कॉलेजला ॲडमिशन भेटतं. तर तुम्हाला CETला चांगले मार्क मिळाले तर नक्कीच चांगल्या कॉलेजला ॲडमिशन भेटतं. ते जर तुम्ही diploma थ्रू गेलात तर तुम्हाला तिथे कसल्याही प्रकारची CET नसते, तुम्ही डायरेक्ट सेकंड इयरला ॲडमिशन घेऊ शकता. परंतु कॉम्पिटिशन खूप जास्त असते, कारण आपण जसं बोललो डायरेक्ट सेकंड इयरला खूप कमी जागा असतात, त्याच्यामुळे दोन्हीकडे प्रॉब्लेम आहेत. तुम्ही diploma थ्रू जरी गेलात तरी तिथे कॉम्पिटिशन जास्त आहे, 11वी 12वीनंतर गेलात तरी तुम्हाला इथे CET द्यायची आहे, त्यानंतर पुढे जायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला तिथे ॲडमिशन घ्यायचं आहे. diploma केल्यानंतर अजून एक तोटा तो म्हणजे जर तुम्ही <clears throat> दहावीनंतर diploma करत असाल तर मित्रांनो तुम्ही टॉपचे जे कॉलेज असतात म्हणजेच IIT, NIT वगैरे ह्या कॉलेजला तुम्ही जाऊ शकत नाहीत. या कॉलेजला जाण्यासाठी तुम्हाला CET, JEE वगैरे याच एक्झाम द्याव्या लागतात. या एक्झाम न दिल्यामुळे तुम्ही डिप्लोमानंतर NIT, IIT यासारख्या कॉलेजला तुम्ही जाऊ शकत नाहीत. हा एक खूप मोठा डिसॲडव्हान्टेज तुम्हाला इथे पाहायला मिळेल. यामुळे मित्रांनो सर्वात अगोदर तुम्हाला फिक्स करायचं आहे, तुम्हाला इंजिनिअरिंगच करायची असेल तर एक बेस्ट वे आहे, तुम्ही 11वी 12वी सायन्स करा आणि त्यानंतर CET द्या. CETच्या मार्क्सच्या बेसिसवर तुम्ही चांगलं कॉलेज घेऊ शकता. हा एक बेस्ट वे तुमच्यासाठी असू शकतो. परंतु काही काही विद्यार्थ्यांना असं असेल की डिप्लोमानंतर त्यांना जॉब करायचा असेल तर ते diploma नक्कीच करा. बरोबरच जर तुमचं कॉलेज म्हणजे चांगलं कॉलेज भेटावंच असं जर तुमच्या मनामध्ये काही नसेल, म्हणजे एक डिसेंटची डिग्री तुम्हाला हवी असेल इंजिनिअरिंगची, तर तरीही तुम्ही diploma करून डायरेक्ट सेकंड इयरला एखाद्या कॉलेजला ॲडमिशन घेऊन तेही तुम्ही करू शकता. हे दोन्हीही गोष्टी तुमच्यासाठी ओपन आहेत. परंतु बेस्ट कॉलेज ज्या विद्यार्थ्यांना पाहिजे असतं ते विद्यार्थी नेहमी 11वी 12वी सायन्स करून त्यानंतर CET देऊन त्यानंतर चांगलं कॉलेज तिथे घेतात. जसं मी बोललो, खूप इम्पॉर्टंट गोष्ट असते ती म्हणजे जॉब. जे कॉलेज तुम्हाला प्लेसमेंट चांगली देत असेल त्याच कॉलेजला ॲडमिशन घेण्याचं तुम्ही नेहमी प्रिफर करावं. हे गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. आणि दहावीनंतर तुम्हाला चांगला कॉलेज मिळवण्यासाठी 11वी 12वीला चांगला स्टडी करा, CETची एक्झाम द्या, खूप चांगलं कॉलेज तुम्हाला भेटेल, चांगलं आयुष्य तुमचं बनेल. या सर्व गोष्टी तुमच्यासाठी इम्पॉर्टंट आहेत. त्याच्यामुळे आपले व्हिडिओ पाहत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशीच माहिती यापुढे सुद्धा तुम्हाला आपल्या चॅनल मिळत राहील.